नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, फोटोमधील चिमुकलीला ओळखलात का? चला तर पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. वरील फोटोमध्ये दिसणारी चिमुरडी म्हणजेच कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री आहे. उत्तम अभिनय आणि गोंडस रूपाच्या बळावर या अभिनेत्रीने कलाविश्वात आणि प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. अथक परिश्रम करत, टोमणे खात, डगमगून न जाता या अभिनेत्रीने इंडस्ट्रीत स्वतःला सिद्ध केले आहे. सध्या सर्वत्र या अभिनेत्रीची चर्चा सुरू आहे. आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत ती दुसरी तिसरी कोणीही नसून ठरलं तर मग फेम सायली म्हणजेच जुई गडकरी आहे. जुईने अनेक मालिकामध्ये काम करत स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. माझी तुझी रेशमगाठ, पुढचं पाऊल, वर्तुळ, तुझविन सख्या रे यासारख्या मालिकामध्ये जुईने भूमिका साकारल्या आहेत. जुईला खरी ओळख पुढचे पाऊल या मालिकेने मिळवली आहे. त्यानंतर आता जुई ठरलं तर मग या मालिकेत सायलीची भूमिका साकारत आहे. या भूमिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचे मनसुद्धा जिंकले आहेत आणि आता सर्व चाहते जुईला सायली म्हणूनच ओळखत असतात. मात्र आता जुई सुप्रसिद्ध अभिनेत्री बनली आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.